शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर अजित पवारांचं सर्वात मोठं विधान, म्हणाले मी कर्जमाफी कधीही. मित्रांनो, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याआधी तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या शेतकरी मित्र या एका विश्वसनीय अशा यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, चला ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर तुम्हाला एक छोटीशी विनंती करतो की तुम्ही आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर शेतकरी मित्रांनो लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या शेतकरी मित्रांसाठी आपल्या शेतकरी बांधवांनी सुरू केलेलं एक महत्त्वपूर्ण आणि विश्वसनीय असं यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला प्रत्येक सरकारी योज- योजनांच्या बाबतीत, शेतीच्या विषयक बाजारभावाच्या बाबतीत संपूर्ण माहिती सर्वात आधी पाहायला मिळेल. तर चला ही संपूर्ण माहिती आजची आपण जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या आश्वासनापासून मागे हटलेले नाही असे आश्वासन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले. नांदेड जिल्ह्यातील उमरी येथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या पवार पक्षाच्या मेळाव्यात भाषणादरम्यान एका व्यक्तीने त्यांना अडवून शेती कर्जमाफी आणि सरकारच्या निर्णयाबद्दल त्यांची भूमिका विचारल्यानंतर पवार यांनी हे स्पष्टीकरण दिले. उपमुख्यमंत्र्यांनी राज्य सरकारच्या विविध योजनांवरील खर्चाची यादी केली आणि स्पष्ट केले की सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यास कधीही नकार दिला नाही. राज्य सरकारने पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी सुमारे बत्तीस हजार कोटी रुपयांची तरतूद केली आहे. लाडकी बहीण योजनेसाठी पंचेचाळीस हजार कोटी रुपये राखून ठेवले आहेत. शेतकऱ्यांच्या वीज बिलांच्या माफीसाठी राज्य सरकारने सुमारे तेवीस हजार कोटी रुपये देत आहे. राज्य संजय गांधी निराधार योजना आणि श्रावण बाळ योजना यासारख्या योजना देखील चालवत आहे. अशा परिस्थितीत योग्य विचारपूर्वक निर्णय घ्यावे लागतील असे ते म्हणाले. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचा समावेश असलेल्या महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी शेती कर्जमाफीचे आश्वासन दिले होते आणि ते त्यांच्या आश्वासनावर ठाम असल्याचे पवार म्हणाले. आम्ही कर्जमाफी नाकारलेली नाही. एक दिवस एक समिती स्थापन करण्यात आली आहे आणि मी त्याबाबतची फाईल तपासली आहे. या महिन्याच्या सुरुवातीला राज्य सरकारने गेल्या महिन्यात पाऊस आणि पुरामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचे भरपाई पॅकेज जाहीर केले आहे आणि योग्य वेळी कर्जमाफीची घोषणा केली जाईल असेही त्यांनी सांगितले.